माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
संगणकीकरणामुळे जागेचा बंद झालेला सातबारा उतारा मिळविण्याकरिता तहसील कार्यालयाचा प्रस्ताव सादर करण्यासाठी चार लाख रुपयांची लाच स्वीकारण्यास संमती दिली आणि त्यातील दोन लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारण्यास संमती देऊन त्यानुसार लाचेची मागणी केल्याप्रकरणी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील एका मंडल अधिकाऱ्यासह तलाठ्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. संदीप भीमराव लटके असे संशयित लाचखोर मंडल अधिकाऱ्यांचे नाव असून ते उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाअंतर्गत सोरेगाव महसूल मंडलात नेमणुकीस आहेत. तर त्यांचे साथीदार पवनकुमार मोहनराव चव्हाण हा तलाठी असून त्यांच्याच नियंत्रणाखाली नेहरू नगर सज्जावर नेमणुकीस असून या दोघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाखाली त्यांच्या कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.